कर्मचारी आणि पेन्शनर यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या आर्थिक हिताशी संबंधित महत्त्वपूर्ण अशी अपडेट प्राप्त होत आहे, त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. ग्रॅज्युटी म्हणजेच मृत्यूनी सेवा उपदान वाढी संदर्भातील महाराष्ट्र शासनाचं महत्त्वपूर्ण असा हा GR आहे. बघा, महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग यांचं दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजीचं महत्त्वपूर्ण असा हा GR शासन निर्णय. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती वेतन व सेवा शर्ती अधिनियम 1954 मधील तरतुदीनुसार नियुक्त न्यायमूर्तींकरिता राज्य शासनाच्या निवृत्तीवेतन सेवेतून उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती पदी नियुक्त झालेले मृत्यूने सेवानिवृत्ती उपदानाची म्हणजे ग्रॅज्युएटीची कमाल मर्यादा दिनांक 1 जानेवारी 2024 पासून 20 लाख वरून 25 लाख पर्यंत वाढविण्यास शासन याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे 5 लाख रुपयाची वाढ ही ग्रॅज्युएटीमध्ये यावेळी करण्यात आली आहे. या प्रित्यर्थ होणारा खर्च हा न्यायमूर्तीचे सेवानिवृत्ती वेतन ज्या लेखाशीर्षाखाली अनुदानातून खर्ची टाकले जाते त्याच लेखाशीर्षांतर्गत मंजूर तरतुदीमधून भागविण्यात यावा, अशा प्रकारचं हा शासनाचा GR आहे. या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना सुद्धा ग्रॅज्युएटीमध्ये वाढ ही मिळाली पाहिजे अशी मागणी आता होत आहे. धन्यवाद.